namaskar, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गावरान आमटी, गावरान हिरव्या तुरीची आमटी किंवा ओल्या तुरीची आमटी बनवायलाही अगदी साधी सोपी अशी पद्धत आहे. झटपटही तयार होते, पण भाकरीसोबत खायला मस्त लागते. थोडी घट्टसर केली तर भातासोबतही खाऊ शकतो आणि चपातीसोबतसुद्धा. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी एक अर्धा किलो एवढ्या हिरव्या तुरीच्या शेंगा किंवा ओल्या तुरीच्या शेंगा घेतल्या आहेत. आता शेंगा आपण यातील सोलून दाणे काढून घेऊयात. तर या पद्धतीने एका बाजूची शीर अशी ओढून घ्यायची, त्यानंतर असे हे दाणे सोलून घ्यायचे. तर शेंगा सोलताना अशी शेंग उलट करूनसुद्धा पटकन फुटून दाणे निघतात किंवा अशी आपण जसा वाल सोलतो तसेही या शेंगा सोलून घेऊ शकतो. पुढचा भाग आणि पाठीमागचा भाग देठाचा काढून टाकायचा, शिरा ओढून घ्यायची आणि मग पटपट असे हे शेंगा सोलल्या जातात या पद्धतीने. हे पहा, तर सर्व दाणे मी इथे सोलून घेतले. तर इथे एक वाटी भरून हे हिरव्या तुरीचे दाणे निघाले आहेत. आता यासाठीचे आपण साहित्य पाहूयात. तर इथे मी घेतले आहे एक सात ते आठ हिरवी मिरची. मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार, तिखटाचं प्रमाण थोडंफार कमी अधिक करू शकता. त्यानंतर इथे अगदी छोटासा सुक्या खोबऱ्याचा तुकडा आणि पाववाटीपेक्षाही खूपच कमी, चमचाने म्हणाल तर दोन ते तीन चमचे एवढे शेंगदाणे, थोडेसे असे शेंगदाणे घेतले आहेत आणि थोडं सुकं खोबरं. इथे दोन भागात लसणाचे भाग घेतले, एक फोडणीसाठी आणि एक वाटून घेण्यासाठी. एक सहा ते सात पाकळ्या वाटण्यासाठी, पाच ते सहा फोडणीसाठी, अर्धा ते पाऊण इंच आल्याचा तुकडा, थोडीशी कोथिंबीर, कढीपत्त्याची पानं, लहान आकाराचा टोमॅटो. आता यासाठीचे फोडणीसाठीचे साहित्य पाहूयात. अर्धा ते पाऊण चमचा एवढी मोहरी, एक चमचा जिरे, अर्धा चमचा एवढा सब्जी मसाला किंवा घरातला साठवणीचा मसाला असेल तर तोही थोडासा अर्धा चमचा एवढा घेऊ शकता. अर्धा ते पाव चमचा एवढी हळद, चवीनुसार मीठ. आता गॅसवर तवा ठेवून घेतला. यात आधी आपण शेंगदाणे भाजून घेऊयात. मध्यम ते मंद आचेवर साल तडकेपर्यंत मस्त खरपूस असे शेंगदाणे भाजून घेऊयात. आता वरून मस्त असे काळे डाग पडले आहेत. शेंगदाणे काढून घेऊयात आणि थंड होऊन सर्व शेंगदाण्याची साल काढून घेऊयात. आता याच गरम तव्यावर किसून घेतलेले सुके खोबरे घातले. सुक्या खोबऱ्याचा तुकडा मी असा किसून घेतला आणि जास्त लाल किंवा तांबूस करायचा नाही आहे किंवा काळासुद्धा नाही, अगदी थोडासा असा गरम करून घ्यायचा आहे, जास्त भाजायचा नाही. त्यानंतर आता या तव्यावर आपण तेल घालूयात, पोहे खाण्याचे एक ते दीड चमचा एवढं, आणि यावर आता हिरवी मिरची घालूयात.
नवशिक्यांसाठी सांगते, थोडंसं लांबून अशी मिरची भाजायची. एकदम मिरची फुटली की मिरचीचं बी डायरेक्टच डोळ्यावर किंवा चेहऱ्यावर येतं, म्हणून मिरची एखाद वेळेस काय करायची, मोठी मिरची असेल किंवा अगदीच तिखट मिरची असेल झणझणीत, ती लवकरच फुटते, म्हणून थोडीशी अशी मोडून घ्यायची आणि मिरची मोडल्यानंतर तिच्यातली वाफ निघून जाते, मग बीही तोंडावर किंवा डोळ्यात एकदम जात नाही. मिरची मस्त डाग पडेपर्यंत भाजून घेतली. आता यातच आले आणि लसूणसुद्धा थोडेसे असे डाग पडेपर्यंत भाजून घेऊयात आणि काढून घेऊयात. आता यास गरम तव्यावर घालूयात आपण ओले हिरवे तुरीचे दाणे. आता तुरीच्या दाण्यांवर थोडंसं पोहे खाण्याचं एक चमचा एवढं तेल घालूयात आणि मध्यम आचेवर जास्त न भाजता अगदी थोड्याशा वरच्या सालीला डाग पडतील इतपत हे भाजून घेऊयात. एकसारखे मंद ते मध्यम आचेवर उलटपालट करायचे आणि थोडंसं असा डाग पडायला लागलं की थोडेसे हलके वाटायला लागले की आता तुरीचे दाणे आपण काढून घेऊयात. तर या पद्धतीने मी इथे तुरीचे दाणे भाजून काढून घेतले आणि एका दुसऱ्या प्लेटमध्ये मिरची, खोबरे, शेंगदाणे ठेवलेत थंड होण्यासाठी आणि एका दुसऱ्या प्लेटमध्ये मी तुरीचे भाजलेले दाणे काढून घेतले. असं हे वेगवेगळंच भाजून मी काढून घेतलं. शेंगदाणे एका छोट्या प्लेटमध्ये काढून साल काढून घेतली होती म्हणून तेही यात घातले आता. आणि तुरीचे दाणेसुद्धा अशा दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेतले. एकत्र न वाटता मी अशी बाजूला वाटून घेणार आहे. हवं तर तुम्ही एकत्रही वाटून घेऊ शकता, पण मी यातील थोडेसे दोन ते तीन चमचा एवढे हे तुरीचे भाजलेले दाणे बाजूला काढून ठेवते. अख्खे अख्खे हे या आमटीमध्ये मस्त लागतात. तर आधी हे मी कोरडं वाटून घेणार आहे. पाणी न घालताच हे थोडंसं असं जाडसर कोरडं वाटून घेतलं. तर हे पहा, या पद्धतीने असं मी इथे हे तुरीचे दाणे कोरडे वाटून एका दुसऱ्या प्लेटमध्ये हे काढून घेऊयात आणि याच मिक्सरच्या भांड्यात आता मिरची आणि आले लसण घालूयात. तर एका प्लेटमध्ये काढून घेतलं. यात आता शेंगदाणे, सुके खोबरे, आले, मिरची आणि लसूण घालूयात. हे मात्र आपण पाणी टाकून वाटण तयार करून घेऊयात. यातच अगदी थोडंसं मीठ घालूयात, अगदी पाव चमचा एवढं, आणि पाणी. बारीक अशी याची आता पेस्ट करूयात. आता वाटण आपलं इथे तयार आहे. तर या पद्धतीने मी इथे हे वाटून घेतलं. आता गॅसवर कढाई ठेवून घेऊयात. यात घालूया तेल. इथे मोठा पाव चमचा एवढं तेल घातलं आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार तेलाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. तेल गरम झाल्यावर अर्धा चमचा एवढी मोहरी घालूयात. मोहरी चांगली फुटली की त्यानंतर घालूयात एक चमचा एवढे जिरे. जिरेही चांगले तळतळू द्यायचे आणि पाव चमचा हिंग घालूयात.
यातच जे आपण चार ते पाच लसण पाकळ्या बाजूला काढून ठेवल्या होत्या त्याही अशा ठेचून घेतल्या आणि लसूण मस्त लाल लालसर होऊ द्यायचा. चांगली चुरचुरीत अशी फोडणी बसू द्यायची आणि मस्त चरचरीत फोडणी झाली की यात घालायचं आता वाटण. वाटणातच घालूया कढीपत्त्याची पानं आणि मध्यम आचेवर मस्त असं हे परतवून परतवून घेऊयात. हे वाटण कोरडं होईपर्यंत चांगलंच परतवायचं. याचं प्रमाण कमी होईपर्यंत मस्त असं परतवून परतवून घेऊयात. आता या वाटणाचा रंगही थोडासा बदलला आहे आणि प्रमाणही कमी झाला, तोपर्यंत आपण हे चांगलंच परतवून घेतलं. आता यात घालूया आपण वाटून घेतलेले तुरीचे दाणे. यावरच घालूया टोमॅटोच्या फोडी. एक लहान आकाराचा टोमॅटो मी असा मोठ्या फोडींमध्ये चिरून घेतला होता. त्यानंतर हळद घालूयात आणि यातच घालूया आता सब्जी मसाला किंवा साठवणीचा मसालाही घालू शकता. आता पावडर मसाले आणि टोमॅटोसोबत एकसारखं हे मिक्स करूयात. मध्यम आचेवर चांगलं हे परतवून घेतलं या वाटणात आणि त्यानंतर आता यात घालूया वाटणातलं पाणी. गॅस मात्र आता मोठ्या आचेवर करूयात आणि मोठ्या आचेवर करून हे चांगलं मिक्स करून घेऊयात. ही अशी ही सुकी भाजी आपण खाऊ शकतो. हे सुद्धा खायला खूपच छान लागतं, पण आपण थोडंसं पाणी घालून आमटी करूयात. भाकरीसोबत चुरून खाण्यासाठी मग मस्त होते. मिक्स करून घेतलं आणि एक दोन मिनिटाची वाफ दिली. झाकण ठेवून एक दोन मिनिटाची वाफ दिल्यानंतर आता झाकण काढून घेतलं. पुन्हा एकदा तळापासून हलवून घेऊयात आणि यात घालूया आता गरम पाणी. आता जेवढी आपल्याला आमटी हवी आहे तेवढं पाणी घालून वाढवून घेतली. थोडीशी दाटसरच अशी ही आमटी ठेवायची. आपण भातासोबतही खाऊ शकतो आणि चपातीबरोबरही. तर हे पहा, एवढी अशी ठेवली. अजून थंड झाल्यावर ही अजूनच दाटसर अशी होते. एकदा तळापासून सर्व आमटी ढवळून घेतली आणि पहिली उकळी फुटण्याची वाट पाहूयात. आता पहिली उकळी अशी कडेने फुटत आली की तेव्हा आता चवीनुसार मीठ घातलं. एकदा पुन्हा मिक्स करून घेऊयात. चवीनुसार मीठ घातल्यावर सर्व हे ढवळून घेतलं आणि मस्त अशी खळखळ उकळी येऊ देऊयात. आता आमटी चांगली एक दोन मिनटं खळखळ उकळल्यावर जे आपण दाणे काढून ठेवले होते दोन ते तीन चमचे, ते अख्खे तुरीचे दाणे यात घालूयात.
एकदा पुन्हा मिक्स करून घेऊयात. तर हे पहा, मस्त अशी हिरवीगार चमचमीत आणि रसरशीत ही आमटी आपली शिजली आहे. मंद आचेवर अजून दोन तीन मिनटं अशीच ठेवली आणि गरमागरम हिरव्या तुरीची किंवा ओल्या तुरीच्या दाण्याची आमटी सर्व करूयात. ज्वारीच्या भाकरीसोबत तर फारच मस्त लागते किंवा बाजरीच्या भाकरीसोबत, तांदूळाच्या भाकरीसोबतही खाऊ शकता. भाताबरोबरही छान लागते आणि फुलका चपातीसोबतही खाऊ शकता चुरून. रेसिपी अगदी साधी सोपी गावरान अशी आहे. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कमेंटद्वारेही सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.